समाजकार्याचे प्रकाश घेऊन कार्य करणारे युवा नेतृत्व सुरज पेदुलवार, आमदार सुधीर मुनगंटीवार. राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवा करण्याचे व्रत घेऊन सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अल्पावधीतच कुठलाही राजकीय वारसा नसताना आपले कार्य यशस्वीपणे करणारे व्यक्तिमत्व सुरज पेदुलवार आहेत, असे मत बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केले. एकोणीस नोव्हेंबर रोजी सुरज पेदुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त भानापेठ वार्ड येथे भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी वाढदिवसानिमित्त रोगनिदान शिबिर आयोजित करून गरजूंना लाभ उपलब्ध करून दिला, याबद्दल आनंद व्यक्त केला. या रोगनिदान शिबिरामध्ये चारशे साठ रुग्णांची तपासणी करण्यात आली. ज्या रुग्णांना तपासणी दरम्यान शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता असेल त्यांना लवकरच नागपूर येथील दवाखान्यात मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तसेच चंद्रपूर शहर महानगरपालिकेअंतर्गत कार्यरत सफाई कामगारांचा यावेळी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्यातर्फे दिवाळी भेट देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी मतदान ओळखपत्राचे देखील वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम सूरज पेदुलवार मित्रपरिवारातर्फे आयोजित करण्यात आला होता.